नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दीड हजार विद्या- विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. बदलापूर पश्चिम अनंत भवन येथे आपण बघू शकता, आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी विद्यार्थ्यांना करण्यात येते. तब्बल दीड हजार विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात येते. या, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात येते. या ठिकाणी शहराध्यक्ष शंकर पाटील असू द्यात, रामले असू द्यात, प्रियांका दामले असू द्यात, यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात येते.
खरं तर विद्यार्थी हा उद्याचं भवितव्य असतो आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपण पाहिलं.
अर्थात आपण अधिक माहिती घेणार आहोत. तब्बल आज दीड हजार विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येते शालेय साहित्याचं, काय अधिक माहिती देत आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गेल्या अठरा वर्षापासून हा उपक्रम सातत्याने सुरू आहे. दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात येतो आणि मला माझ्या सर्वच टीमचा अभिमान आहे की सातत्याने म्हणजे अठरा वर्ष एखादा उपक्रम, एखादा कार्यक्रम सुरू ठेवणं आणि या चिमुकल्यांच्या जे चेहऱ्यावरचं हास्य आहे, जे समाधान आहे, त्याच्यात कुठेतरी आपलं समाधान मांडणं ही मोठी गोष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी समाजकारणाला महत्त्व देत आला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यावर्षी मी मला अजून आठवतं आहे, ज्यावेळेस अठरा वर्षापूर्वी हा उप-, उपक्रम सुरू केला त्यावेळेस तीनशे विद्यार्थ्यांपासून सुरुवात केली आणि आज तब्बल दीड हजार विद्यार्थ्यांना हे शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी होतं आहे. मला वाटतं वर्षानुवर्ष हा अधिक चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आणि अधिक विद्यार्थ्यांना याचा लाभ कशा पद्धतीने मिळवून देता येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू.
अर्थात अनेक विद्यार्थ्यांशी, लहान मुलांशी तुम्ही संवाद साधताय. संवाद साधताना काही स्वतःच्या शाळेच्या आठवणी काय आठवत आहेत?
नाही, नक्कीच ज्यावेळेस आपण शाळा सुरू होते आणि ते नवीन, नवीन बॅग असेल, नवीन नोटबुक असेल, नवीन पेन्सिल असेल, ह्याचं सगळ्याच विद्यार्थ्यांना अट्रॅक्शन असतं आणि आता शाळा पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहेत, तर त्या पार्श्वभूमीवर नक्कीच मला वाटतं सगळ्या विद्यार्थ्यांना आनंद आहे आणि नव्या जोमाने आपण त्या विद्यार्थ्यांच्या आनंदात आनंद मानावा या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो. खऱ्या अर्थाने आज समाधान आहे की दीड हजार विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही हे जे समाधान आणि हा जो आनंद आहे तो पोहोचवण्यात यशस्वी होतो.
काय भावना असते जेव्हा विद्यार्थी हा देशाचं भवितव्य असतं आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांना जेव्हा प्रोत्साहन दिलं जातं, भावना काय असते?
नाही, नक्कीच मी माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनाच्या सुरुवातीपासूनच विद्यार्थी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, यांच्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम हे आयोजित करत आलेलो आहे आणि मला वाटतं की नेहमीच मी आपल्या माध्यमातून सांगत आलो आहे की बदलापूरचं नाव हे राज्यात आणि देशात त्या ठिकाणी मोठं करतील अशा या विद्यार्थ्यांमध्ये त्या ठिकाणी पोटेन्शियल आहे, आपण त्यांना वाव देण्याची गरज आहे आणि त्याचमुळे हा फक्त दीड हजार विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम तर आपण करतोच, पण त्यासोबत जे खऱ्या अर्थाने ज्यांना गरज आहे अशा तीनशे ते चारशे विद्यार्थ्यांचं संपूर्ण वर्षाचं शैक्षणिक खर्च हा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही उचलतो. मला वाटतं या माध्यमातून कुठेतरी आपल्या तरुणांना, आपल्या लहान मुलांना एक दिशा देण्याचं काम, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या माध्यमातून आपण सगळेच जण, मी असेल, आमच्या आमचे शहर अध्यक्ष प्रभाकरजी पाटील असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळेच कार्यकर्ते या भावनेने की आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी करावं आणि कुठेतरी आपली जनतेशी बांधिलकी आहे ती जपत पुढच्या काळामध्ये आपण काम करावं या उद्देशाने आम्ही सातत्याने अठरा वर्षापासून हा उपक्रम करतो.
आता काय सांगाल, आज विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले शालेय साहित्याचं काय सांगाल? बरोबर.
नाही, खरं द दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचं वाटप करता करता आलं आम्हाला. आणि कुठेतरी मी असं म्हणेन की काही जे थोडे दुर्लक्षित जो काही वर्ग आहे महिलांचा, त्यांच्यासाठी कुठेतरी आमचा एक हातभार लागतो, ह्या गोष्टीचा आनंद आहे. समाजकारण हे कायमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी हे आम्ही कायमच उच्च ह्याच्यावरती ठेवत आलेलो आहोत. आणि कुठेतरी असं वाटतं की जेव्हा कुठे आम्ही या मुलांचं शालेय शिक्षणाची फी असू देत किंवा साहित्य वाटप असू देत, तर ही जी काय थोडीफार मदत होते ह्याच्यामुळे त्यांचं एज्युकेशन आहे ते कुठल्याही पॉईंटवरती थांबता थांबलं जाऊ नये. तर हे ॲक्च्युली ह्या सगळ्याचा मागचा खूप मोठा उद्देश आहे. तर दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी देखील हा उपक्रम असाच चालू राहील अशी आम्हाला एक अपेक्षा आहे.
विद्यार्थ्यांना
सर्वप्रथम आज आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आशिष दामले यांच्या नेतृत्वात आज शालेय साहित्य मुलांना वाटप करतो. तसेच तीनशे ते चारशे विद्यार्थ्यांचा आशिष दामले स्वतःच्या सहखर्चाने पैसे खर्च करून त्यांची फी वगैरे भरतात आणि एस एस सी बोर्डमध्ये अभ्यास करण्यासाठी मुलांना स मोफत, म्हणजे तुम्ही M P S C, I P S C वगैरे अशा छोट्या छोट्या मोठ्या सॉरी मोठ्या परीक्षांसाठी एक अभ्यास एक अशी चांगली उभारलेली आहे आणि हे सर्व श्रेय फक्त आशिष दामले यांना जातो. आणि आम्ही जे सामाजिक काम करत असताना कुठेही चांगल्या प्रकारचं काम होईल याचाच हा एक उद्देश समोर समोर ठेवतो. आणि काही लोक नृत्य किंवा असे वेगवेगळे संस्कृत कार्यक्रम करून जेणेकरून त्याच्याने मुलांना एक पिक्चरमधनं होणार नाट नाटकातनं किंवा येणाऱ्या त्या हिरोईनी वगैरे आणून डान्स करून त्याच्यातनं एक विद्यार्थ्याच्या एक चा वाईट गुणधर्म तयार होतो. आमचा फक्त एकच उद्देश आहे, जे गरजू विद्यार्थी आहे, जे मुलांना खरोखर अशी गरज आहे अशा विद्यार्थ्यांना आशिष दामले आणि आमच्या राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी सहकार्य नेहमी करत असतात, जेणेकरून पक्षाचं नावही होतं आणि खरंच ज्याला गरज आहे असेच लोक आमच्याकडे येतात आणि त्यांना आम्ही विविध
तुम्ही तुम्ही ज्या कार्यक्रमांचा उल्लेख करताय ते कार्यक्रम तुमचेच मित्रपक्ष राबवतायत. मित्रपक्षांना मग काय सुचवाल का तुम्ही?
नाही, मी कोण सुचवलं तर त्यांचा वैयक्तिक विषय, ते कुठून करतात त्याशी मला माहिती नाही, पण आम्ही जे काम करतो हे चांगलं काम करतो आशिष दामले यांच्या नेतृत्वात. खरोखर विद्यार्थ्यांना जी आवश्यकता तेच आम्ही गरज तेच करतोय आणि असं वेगळं काय असं ते ते वेगळे करते ते करतात म्हणून आम्ही केलं पाहिजे असं आमचा उद्देश आहे. समाजामध्ये एक चांगली लोकांच्या एक पक्षाच्या वतीने एक भावना निर्माण झाली पाहिजे हाच आमचा उद्देश आहे. आणि खरंच गरजू विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही कायमस्वरूपी मदत करत राहू एवढीच बोलतो आणि दोन शब्द संपवतो.